मागील काही दिवसांपासून तालुक्यातील दाभोळ ग्रामपंचायती संबंधित समाज माध्यमांवर चाललेल्या बदनामीकारक वृत्तांबाबत आज अखेर दाभोळ ग्रामपंचायतीने आपलं मौन सोडलं आहे. तर या वृत्तांमधून ग्रामपंचायतीबाबतच्या झालेल्या बदनामीकारक वक्तव्याचा निषेध करत या विरोधात कायदेशीर कारवाईची देखील तयारी ग्रामपंचायतीकडून दर्शवली जाते. गणेशोत्सवाच्या कालावधीत दाभोळ ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम रोजंदारी पद्धतीने सुरू करण्यात आलं होतं. मात्र हे काम करणाऱ्या इसमाला थेट ग्रामपंचायतीचा ठेकेदार संबोधून त्याची आणि पर्यायाने ग्रामपंचायतीच्या कारभाराची बदनामी करण्याचा घाट गावातीलच एका समाज माध्यमाच्या प्रतिनिधीकडून घातला जात होता. याबाबत वारंवार प्रसिद्ध होणाऱ्या बदनामीकारक वृत्तांना अखेर दाभोळ ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ राखी तोडणकर यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय.
प्रथमतः मला हे सांगावंसं वाटतं की योगेश सुर्वे हे ग्रामपंचायतचे ठेकेदारच नाही आहेत. आम्ही हे काम मस्टरवर दिलेलं होतं. मस्टरवर म्हणजे रोजंदारीवर. गणपतीच्या आत्ता सणासुदीच्या काळात कोणीही माणसं कामाला मिळत नसताना योगेश सुर्वे यांनी त्यांच्याकडची माणसं रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी आम्हाला देऊन आम्हाला सहकार्यच केलेलं आहे. दरवर्षी गणपती असतात. गेल्या वर्षी नेहमी पण आम्ही चिखल किंवा खड्डे भरण्यासाठी मस्टरवर हे काम देतो. तर गेल्या वर्षी आम्ही हे चिखल मातीने खड्डे भरले होते, पण त्यावेळेला पाऊस पडला आणि पाऊस आधी भरलेले होते आणि त्याच्यावर पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे चिखल झाला होता. तर यावर्षी आम्ही ते खड्डे सिमेंट, कॉन्क्रीट आणि खडीने भरण्याचं ठरवलं. आमचं मटेरियल अगोदरच येऊन पडलेलं होतं इथे, पण पाऊस गौरी गणपती जाईपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ पाऊस पडत होता आणि त्यामध्ये कॉन्क्रीट जर वाहून गेलं असतं तर लोकांनी पुन्हा काहीतरी इश्यू केला असता. म्हणून पाऊस थांबल्यानंतर आम्ही हे खड्डे भरण्याचं काम हाती घेतलेलं. आणि दुसरं म्हणजे हे जे खड्डे भरायचे होते ते मिरवणुकीचा जो मार्ग आहे, गणपतीच्या सार्वजनिक मिरवणुकीचा मार्ग, या मार्गावरचेच खड्डे भरायचे ठरले होते. तर जी तेजस बोरघरे यांनी बातमी जी दिलेली आहे तर त्यामध्ये काही ठिकाणची जी त्यांनी दृश्य दाखवलेली आहेत त्या रूटवरचे खड्डे हे भरले गेलेलेच नाही आहेत. त्यांनी ते चुकीचं लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम चालू असताना त्यांनी हे सगळं केलेलं आहे. काम कुठल्याही प्रकारचं पूर्ण झालेलं नव्हतं. सणासुदीच्या काळात, गणपतीच्या काळात आत्ता कुणीही कामाला मिळत नव्हतं आणि अशा वेळेला पाऊस कमी झाल्यानंतर गणपती विसर्जनाच्या दरम्याने आम्ही ते खड्डे भरण्याचं काम हाती घेतलेलं. त्याच्यानंतर श्याम दाभोळकर त्यांच्या काही सहकाऱ्यांसहित या विरोधात अर्ज घेऊन इथे आले आणि तो अर्ज माझ्या नावे म्हणजे सरपंचांच्या नावे होता. तर त्यांनी जे बाईट केलेलं आहे, त्यांनी जे विधान केलेलं आहे की सरपंच आम्हाला बघून निघून गेल्या, तर हे पूर्णतः चुकीचं आहे. ते ग्रामस्थ जेव्हा माझ्या इथे अर्ज देण्यासाठी आले ग्रामपंचायतमध्ये, तर त्यांनी ग्रामसेवकांजवळ जाऊनच भेट घेतली. मी इथे बसलेले होते, तर त्यांनी माझ्याशी कुठल्याही प्रकारचा संपर्क साधला नाही. तर त्यांनी विधान केलेलं आहे की सरपंच आम्हाला बघून निघून गेल्या. तर मला एक सांगायचं आहे की मी त्यांना बघून निघून किंवा पळून गेलेले नाही. मी पळवून लावणाऱ्यातली आहे, मी पळून जाणाऱ्यातली सरपंच नाही आहे. हे आधी मला त्यांना स्पष्ट करायचं आहे. त्यांचं जर काही काम होतं आणि माझ्या नावे जर अर्ज होता तर त्यांनी माझ्यापर्यंत इथे यायला पाहिजे होतं. ते सरपंच ग्रामसेवकांजवळ बोलत राहिले. त्याच्यानंतर मी इथून माझ्या अर्जंट कामासाठी गेल्यानंतर त्यांनी इथे गदारोळ करण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ शूट केलं आणि मी जेव्हा पुन्हा आले इथे तेव्हा त्यांनी ते व्हिडिओ शूटिंग बंद केलं. बरं, मी पुन्हा आल्यानंतरसुद्धा ते 5 ते 7 मिनटं इथे होते, पण तेव्हाही हे ते माझ्या टेबलपर्यंत इथं आलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांनी जे विधान केलेलं आहे ते पूर्णतः चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं की ग्रामपंचायत दाभोळला हा काही लोकांचा जो ग्रुप आहे तो नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. याच्यात बाकीचे ग्रामस्थ कुठेही दिसत नाही आहेत. हे ठराविक लोकच ग्रामपंचायत दाभोळला वेळोवेळी त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे तेजस बोरघरे हे इथले स्थानिक आहेत, स्थानिक पत्रकार आहेत. तर त्यांना जर काही अडचण होती किंवा त्यांना काही खुलासा करायचा होता तर मी जर फोन उचलला नव्हता, त्या दिवशी गणपती विसर्जन होतं, माझ्या घरी मी कामात होते, तर त्यांनी येऊन माझी भेट घ्यायला पाहिजे होती किंवा त्यांचे जे काही प्रश्न होते ते मला विचारायला पाहिजे होते, तर त्यांनी तसंही केलेलं नाही आहे. मला असं वाटतं की ग्रामपंचायत दाभोळ विरोधात त्यांचा काही पूर्वग्रह दूषित आहे. असं सांगण्याचं कारण म्हणजे जेव्हा कन्याशाळेचा 7-8 महिन्यापूर्वी दाभोळ कन्याशाळेविषयीसुद्धा त्यांनी माझ्याकडे चौकशी केली होती, माझ्याकडून काही गोष्टी विचारून घेतल्या होत्या, पण त्या गोष्टी कुठेही त्यांनी प्रसारित केल्या नाही. मी योग्य ते भाष्य त्याच्यावर केलेलं होतं, पण ते कुठेही प्रसारित न करता त्यांनी विरोधी पक्षाची एकतर्फी बातमी दिली होती. माझ्याकडून जी विचारणा केली गेली होती त्याचं कुठलंही प्रसारण त्यांनी केलेलं नव्हतं. त्यामुळे त्यांच्या जर काही अडीअडचणी असतील किंवा काय हे असेल तर त्यांनी माझ्यापर्यंत यायला हवं होतं असं मला वाटतंय.
दाभोळ ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच श्रीयुत अभय गोयथळे यांनी देखील या प्रकरणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली असून ग्रामपंचायतीचा कारभार किती लोकाभिमुख आहे याबाबतची उदाहरणं देत त्यांनी देखील या बदनामीकारक वृत्ताचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
की आता आपण पाहिलं, या रस्त्याने आलो तर ते आम्ही रस्ते ग्रामपंचायतीने जे मोठमोठे खड्डे होते ते बुजवण्याचा ठराव आम्ही आमच्या मासिक मिटिंगमध्ये केला होता आणि ते बुजवताना ते सिमेंट कॉन्क्रीटनी बुजवायचं असं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही ते काम गणपतीपूर्वी मार्गी लावणार होतो. परंतु प्रचंड पाऊस पाहता की आम्हाला ते काम वेळेत करता आलं नाही, हे आम्ही मान्य करतो, परंतु पाऊसही तेवढाच होता आणि हे काम आम्ही मस्टर पद्धतीने आम्ही करणार होतो आणि त्याच पद्धतीने केलेलं आहे. ज्यावेळेला तेजस बोरगरे ह्या रस्त्याने शूटिंग करत होते तर माझं घर इकडे वरच्या मोल्यात आहे, मयेकरवाडीत. तर मी इकडनं चालत चालत येत होतो आणि चालत चालत येत असताना योगेश सुर्वे जे आमचे, ज्याने आम्हाला सहकार्य केले, योगेश सुर्वे ह्यांनी आम्हाला ग्रामपंचायतीला सहकार्य केलेलं आहे की त्याची यंत्रणा जी लागणारी यंत्रणा असते, मग त्यात मिक्सर असेल, तो मिक्सर त्याने आम्हाला भाड्याने दिला होता. गणपतीच्या टायमात जो तो बिझी होते, आम्हाला माणसं मिळत नव्हती, तेव्हा आम्हाला योगेश सुर्वेने माणसं दिली आणि त्याचा मिक्सर भाड्याने असल्यामुळे तो ह्या कामाची देखरेख करत होता किंवा तो त्याच्यावर हे देखरेख करत होता आणि आम्हाला तो सहकार्य करत होता. आणि योगेश आपल्या तेजस बोरगरे हे शूटिंग करताना हे त्यांना काहीतरी विचारत होते की बा नेमकं काय तुम्ही करताय, त्याच्यावर त्यांच्यात थोडीशी बाचाबाच झाली असं मला नंतर कळलं. पण मी इथे आलो त्यावेळेला मी योगेश सुर्वे यांना विचारलं, उर्फ गुंड्या सुर्वे यांना विचारलं की बा काय झालं, तर ते मला सांगत होते. तेवढ्यात जे बोरगरे होते ते त्यांनी आपल्या गाडीवर आपला कोणतरी ड्रायव्हर होता, बाईकने आले होते, त्याला सांगितले चल चल आणि निघून गेला. त्यानंतर त्यांची बाईट बघितली की बा आम्ही सरपंचांजवळ संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, सरपंचांनी फोन उचलला नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे की मी पण उपसरपंच आहे, मी उपसरपंच तुमच्या पुढ्यात उभा होता, मी त्या योगेश सुर्वेंना विचारतो काय झालं आहे, तेव्हा ते वास्तविक त्यांनी मला विचारायला पाहिजे होतं की बस उपसरपंच नेमकं काय हे आहे, तर त्यांनी जर मला तेव्हा विचारलं असतं तर त्याने योग्य उत्तर दिलं असतं. आणि आपण बघतोय तर कोकणात आपल्याकडे पाऊस भरपूर असतं, काही वेळेला पावसाचे खूप व्यत्यय येतात आणि त्या व्यत्ययामुळेच काही कामं आमची रखडलेली आहेत. आणि उगाचच म्हणजे ग्रामपंचायतीला कसं नाहक बदनाम करता येईल ह्याच उद्देशाने हे सगळे जे टोळकं आहे ते टोळकं काम करतं आहे. सध्या त्यांना कुठलंही काम नाही आहे, तर ते ग्रामपंचायतीला कसं बदनाम करता येईल ह्याच विषयास मी त्यांना ते आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तसाच प्रकार हा रोज होतो आहे. म्हणजे ही एकच बातमी बरेच वेळा ह्या चॅनलवर त्या चॅनलवर दाखवली जाते, लोकांची दिशाभूल केली जाते. पण लोकं गावातली, आमच्या दाभोळ गावातली सुज्ञ आहेत, त्यांना सगळं माहिती आहे की चांगलं कोण आणि वाईट कोण.
तर त्या पद्धतीने त्यांना जे काय करायचं असेल ते ते करू देत. आम्ही आमचं काम करत राहणार, आम्ही गावाचा विकास करत राहणार.
या एकूणच प्रकरणात दाभोळ ग्रामपंचायतीला ऐन सणासुदीच्या काळात मजूर पुरवून सहकार्य करणाऱ्या योगेश सुर्वे यांनी देखील या वृत्तांबाबत आपल्याला खूप मनस्ताप होत असल्याचं स्पष्ट केलंय. अत्यंत प्रामाणिक भावनेने आपल्याच गावाचे काम म्हणून आपण करत असताना अशा पद्धतीच्या नाहक बदनामीला सामोरे जावे लागत असेल तर आपण देखील या बदनामी विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू, अशी स्पष्ट भूमिका सुर्वे यांनी घेतली आहे.
मी योगेश एकनाथ सुर्वे, राहणार दाभोळ. गेले 8-10 दिवस जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे, जे तेजस बोरगरे पत्रकार यांनी जो व्हिडिओ व्हायरल केला आहे, त्याबद्दल या रस्त्याचा जो ठेकेदार म्हणून माझा खूप नाव जातो आहे, पण ह्या कामाचा मी ठेकेदारच नाही आहे. कारण हे काम हे ग्रामपंचायतनी मस्टरवर केलेलं आहे आणि त्यांना लागणारं जो मिक्सर आहे तो माझा होतं आणि जे लागणारी माणसं त्यांच्याकडे कोठी माणसं मिळत नव्हती या गणपतीच्या दरम्यान, ते मला विनंती केली त्यांनी की मला माणसं मिळतील काय, म्हणून माझं काम सोडून मी ती माणसं त्यांना पुरवलीत. आणि असं जर मदत करून जर आम्हाला प्रत्येक वेळेला की नाहक माझी बदनामी करणार असतील तर मी ज्यांनी ह्या पत्रकार परिषद ही घेऊन या टीव्हीला आणि यूट्यूबला जर माझं नाहक बदनामी होत असेल तर मी या सर्वांना अब्रू नुकसानीचा दावा करत आहे.
एकूणच मागील काही दिवसांपासून दाभोळ ग्रामपंचायतीबाबत होत असलेल्या आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वृत्तांतामागे मोठं षडयंत्र असल्याचा दावा तालुक्याचे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील ज्येष्ठ आणि अनुभवी कार्यकर्ते आणि दाभोळ ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य उदय जावकर यांनी केला आहे. या संपूर्ण बदनामीमागे विरोधकांचे षडयंत्र असून भाजपाच्या माध्यमातून होत असलेल्या गावाचा विकास काही लोकांना खुपत असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
सध्या दाभोळ ग्रामपंचायतच्या विरोधात वेगवेगळ्या चॅनलवरती ज्या तेजस बोरगरेंच्या बातम्या येत आहेत ते एक प्रकारचं षडयंत्र असल्यासारखंच वाटतं आहे. कारण कसं आहे की एखाद्या चुकीच्या कामाची बातमी दिली तर त्यांना त्याच्याबद्दल आमचा काही आक्षेप नाही आहे. पण गावात जर 100 चांगली कामं झाली असतील आणि एखाद्या कामात जर कुठली त्रुटी असेल तर ती त्यांनी आमच्या निदर्शनाला आणून दिली असती तर जास्त चांगलं झालं असतं. असा काहीतरी उलटासुलटा प्रपोगंडा करण्यापेक्षा या सगळ्या प्रक्रियेत योगेश सुर्वे हे कुठे ग्रामपंचायतचे ठेकेदार नाहीत आणि त्यांनी उलट आम्हाला ग्रामपंचायतीला मदत केलेली आहे. मी तर एक सांगेन की तेजस बोरगर यांसारखे जे अगदी हे जे चांगले पत्रकार आहेत त्यांनी आज आमचा हा दाभोळचा एक 60 लाखाचा रस्ता आहे, हा जर पूर्ण जर दाभोळ गावात झाला असता तर हे खड्डे बुजवायची नामुष्की ग्रामपंचायतीवर आलीच नसती. तर हा रस्ता आधी कुठे गेला आहे ह्याची तरी कुठेतरी चौकशी व्हावी. तसंच आमच्या ग्रामपंचायतच्या विरोधात एक टोळकं काम करते आत्ता दाभोळमध्ये की जे फक्त ग्रामपंचायतीला बदनाम करणं. ह्या टोळक्यामध्ये काही लोकं तर अशी आहेत की ज्यांनी ग्रामपंचायतच्या नावावरती लोकांनी देणगी स्वरूपात काही वस्तू दिलेल्या आहेत, ते पैसे परस्पर खाल्लेले आहेत आमचे ग्रामपंचायतच्या नावावर. ह्याचे आमच्याकडे उदाहरणं आहेत, ह्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. आत्ता वेळ पडली तर तेही आम्ही त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करू आम्ही. आणि अशा प्रकारे हे जर आणि ह्या सगळ्याला वाईट एकच वाटतंय की ह्या सर्व हा जो कंपू काम करतोय ह्याला इथले स्थानिक आमदार हे त्याला सहकार्य करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं थोडंसं त्यांना कुठेतरी जोर आल्यासारखं झालेलं आहे. आणि माझं तर म्हणणं असं आहे की दाभोळची जनता सुज्ञ आहे, आम्ही काय काम करतोय ते त्यांना दिसतंय. जिथे पाऊसच जर मोठा पडतोय तर ते खड्डे बुजवणं शक्य नव्हतं त्यावेळेला, तर आम्ही म्हणून ते थोडंसं उशीर झालेलं आहे, एवढाच फक्त त्याच्यामधलं हे आहे. बाकी त्याच्यामध्ये कुठे काय भ्रष्टाचार झाला आहे किंवा काय आहे, किती साधारण लाखभर रुपयाचं काम असेल तर माझं तर म्हणणं असं आहे तेजस बोरगर यांनी जिथे हे 60 लाखाचा रस्ता गायब झाला आहे तो आणि कोट्यावधी रुपयाचं ह्याचं काम आहे, कशाचं, तळ्याचं, ह्याच्यामध्ये फार लक्ष घालून जरा त्याची चौकशी करावी असं मला वाटतंय. दाभोळ ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि BJPच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ दाभोळला आत्ता आमचे 1 कोटी रुपये जवळजवळ रस्त्याला साधारण 1 कोटी रुपये मंजूर आहे. पण ते काम आत्ता आम्ही का करू शकत नाही आहोत, तर जलजीवन मिशनची जी पाईपलाईनचे चर मारायचे आहेत अजून, कारण ते घरोघर नळचे कनेक्शन द्यायचे आहेत, ते आडवे लाईन जाणारे आहेत, ते उकरले जाणार आहेत. पुन्हा MSCB पूर्ण जे आपल्याकडे दाभोळ गावामध्ये हे जे पोलवरनं जे तारा गेलेले आहेत त्या संपूर्ण काढून टाकून पूर्ण अंडरग्राऊंड केबल लाईनची टाकतायत, त्याचंही त्यांना आम्हाला पत्र आलेलं आहे. मग आत्ता जर ते आम्ही रस्ते केले आणि जर पुन्हा त्यांनी महिन्यांनी त्यांनी उकरले रस्ते तर पुन्हा परत काय, तर एवढे पैसे खर्च करून 1 कोटीभर रुपये खर्च करून शेवटी गाववाल्यांचं नुकसानच आहे, म्हणून आम्ही त्याच्यासाठी थांबलो, म्हणून आत्ता आम्हाला खड्डे बुजवायला लागले.
तर याच प्रकरणात मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी दिलेली प्रतिक्रिया ही अत्यंत घाईघाईची आणि दुर्दैवी असल्याचे मत देखील जावकर यांनी व्यक्त केले.
एक विषय ओघाने बोलायचा राहून गेला होता, तो म्हणजे असा की मला असं समजलं की वैभव खेडेकर साहेब आहेत मनसेचे, त्यांनी एक काहीतरी बाईट दिला होता. माझं तर म्हणणं असं आहे की वैभव खेडेकर आमचे चांगले मित्र आहेत, त्यांना जर अशा पद्धतीचं कुठलं जर काही गैर वाटलं असेल तर त्यांनी कधी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांची जी काय त्यांना जे काही मनात शंका असेल किंवा गैरसमज असेल तो आम्ही नक्की त्यांचा दूर करून देऊ. फक्त एवढंच आहे की त्यांनी आमचीसुद्धा बाजू ऐकून घेतली पाहिजे कुठलंही स्टेटमेंट देताना, एवढंच मला म्हणायचं आहे.
एकूणच तालुक्यात राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली गेलेल्या दाभोळ ग्रामपंचायतीला अशा पद्धतीने नाहक बदनाम करण्याचे विरोधकांचे षडयंत्र असल्याचा दावा उदय जावकर यांनी केला आहे. तर या प्रकरणात एकूणच कायदेशीर बाबी तपासून पुढील निर्णय घेतला जाईल असं देखील त्यांनी सांगितलंय. तर या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा जनतेसमोर ठेवून त्यातली सत्य असत्यता पटवून देण्यात आम्ही यशस्वी ठरू असा विश्वास देखील ग्रामपंचायतीच्या वतीने जावकर यांनी व्यक्त केला आहे. Prashant Kamble, DNA news, Dapoli.